आणि या निवडणुकीच्या संदर्भात थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय स्वाती लाड तसेच प्रभाग क्रमांक एक, तीन, चार, सहा आणि सात नंबर प्रभागातील सर्वच उमेदवार यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेली ही छोटेखानी सभा आणि या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सारेजण. प्रथमतः मी आमदार साहेबांना विनंती करतो की महेंद्र शेठ थोरवे यांना की आपल्या शुभ हस्ते आपण आशिष शेलार साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रथमतः प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण स्वागत करतो. मी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आशिषजी शेलार साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं स्वागत करा. माता धन्यवाद. उपस्थित सर्वच मान्यवरांचं शब्द सुमनाने स्वागत करून मी राहुलजी डाळिंबकर यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
Hello hello. बहुजन प्रतिपालक राजे
दोन मिनिट दोन मिनिट संतोष शेठ भोईर यांना विनंती की आपण सुद्धा व्यासपीठावर आसनस्थ व्हावं.
Hello hello hello. बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित असलेले आमच्या महाआघाडीचे मंत्री महोदय आशिषजी शेलार साहेब, आमचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, माजी आमदार सुरेशजी लाड साहेब, जिल्हा अध्यक्ष कोळी साहेब, वसंतजी भोईर साहेब, मंचावरील सर्व आदरणीय नेतेगण, प्रभागातील सर्व नगरसेवक नगरसेविका, आज माननीय आशिष शेलार साहेब आपल्या प्रचाराच्या सभेसाठी इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल कर्जत शहराच्या वतीने त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने स्वागत करतो. आपली ही गेली पंधरा वर्ष, वीस पंचवीस वर्ष आपली कर्जत नगरपालिका आपल्या हातामध्ये होती मित्रांनो. पुन्हा एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आदरणीय शिंदे साहेबांची शिवसेना आणि रामदासजी आठवले साहेब यांचा रिपब्लिकन पक्ष म्हणून आपण महायुतीमध्ये ही निवडणूक लढवत आहोत. माननीय मंत्री महोदयांना मी शब्द देतो की रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी रिपब्लिकन पक्ष कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये ज्याच्यासोबत राहिला तो तो उमेदवार असेल, अध्यक्ष असेल, तो निश्चित स्वरूपात विजयी झालेला आहे. याचा सार्थ अभिमान पंधरा वर्ष लाड साहेबांना आहे, दहा वर्ष महेंद्रजी थोरवेंना आहे. सर, मी आशा व्यक्त करतो येणाऱ्या ह्या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही नेत्यांच्या साक्षीने मी विनंती करतो, येणारी निवडणूक ही अत्यंत अटीतटीची आहे, गाफील राहू नका.
तोंडात साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, कोणी काय सांगत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अतिशय शांततेने तुम्ही तुमचं काम करण्याचा प्रयत्न करा. मला आशा आहे येणाऱ्या ही जी नगरपालिकेची निवडणूक निश्चितपणे आशिषजी शेलार साहेब आज तुम्ही प्रचाराला आलात, विजयी झाल्यानंतर पुन्हा एकदा मला आशीर्वाद द्या द्यायला येईल असा मला आशीर्वाद आहे. पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की प्रत्येक मतदाराने आपल्या आपल्या मतदारसंघात प्रामाणिकपणे काम करा. जो जो प्रतिनिधी तुम्हाला दिले, नगरसेवक असेल, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, स्वातीताई लाड अतिशय उच्च शिक्षित महिला आमच्या या मतदारसंघातून लाड साहेबांच्या माध्यमातून आम्हाला भेटलेली आहे. माझ्या प्रभाग क्रमांक चार मधून सुनीलजी गोपटे साहेब आहेत, इंजिनियर आहेत स्वतः. माझी सुनबाई आहे इथे प्राचार्य प्राध्यापक आहे आपल्या वरती जी कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे. असं सर्व शिक्षित लोक आमच्या या मतदारसंघ, सगळे शिक्षित लोक आमच्या या मतदारसंघामध्ये आहेत. मी आशा करतो की येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये सर्व आपल्या पक्षाच्या लोकांना भाजपा शिवसेना, जिथं भाजपचं कमळ असेल तिथं कमळावरती, जिथं शिवसेनेचा धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणावरती मतं देऊन सगळ्यांना विजयी करायला असा आशा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. भारत माता की.
हॅलो.
धन्यवाद.
तदनंतर मी माजी आमदार सन्माननीय सुरेश भाऊ लाड यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
पुढे दैवलीन बोलतो, तुम्ही इथे बोला. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारासमोर नतमस्तक होतो. आज आपण कर्जत शहरातील कर्जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. आणि आज आपल्या सर्व आपल्या महायुतीच्या उमेदवार नगराध्यक्षांच्या सौ डॉक्टर स्वाती अक्षय लाड आणि सर्वच महायुतीचे उमेदवार यांना शुभेच्छा देण्यासाठी, यांना पाठबळ देण्यासाठी माझे विधानसभेतील सहकारी सन्माननीय मंत्री महोदय आशिषजी शेलार साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय विधानसभेतील माझे परममित्र आणि सहकारी सन्माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, माजी आमदार सुरेश भाऊ लाडसाहेब, त्यानंतर अविनाशजी कोळी, त्यानंतर आमचे वसंत शेठ भोईर, राहुलजी डालिमकर, किरण ठाकरे, त्यानंतर सुनील गोगटे, नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्वच आपण मंगेशजी मस्कर असतील, सगळे आपण प्रमुख पदाधिकारी आणि सर्व आपण महायुतीचे सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आर पी आयचे सगळे आपण उमेदवार या ठिकाणी दीपकजी बेरेपासून सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि शॉर्ट नोटीसवर आपण सारेजण या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आजच्या या सभेला या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, दोन डिसेंबरला मतदान होणार आहे ना, आपण सारेजण पाहताय की कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तीनही नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I, Mahayuti म्हणून आपण कर्जतमध्ये या निवडणुकीला सामोरं जात आहोत. खोपोलीमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. माथेरानमध्ये सुद्धा आपण काल परवा शंभूराजांची आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी महायुतीची सभा त्या ठिकाणी घेतली ना. आज कर्जतमध्ये स्वतः आशिषजी शेलार साहेब आपण आज महायुतीच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मी या ठिकाणी साहेब आपल्याला या ठिकाणी सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, कर्जत नगरपालिकेवर आतापर्यंत राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्या प्रत्येक पक्षाचा त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत. परंतु आज महायुतीचा या ठिकाणी स्वाती लाडांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी पहिल्यांदा बसल्याशिवाय राहणार नाही आणि हा इतिहास कर्जतकर एकत्रपणे त्या ठिकाणी घडवणार आहे. आणि म्हणून ही शिवसेना भारतीय जनता पार्टी अलायन्स ही ही पारंपरिक अलायन्स आहे. ही अलायन्स एकत्रपणे या ठिकाणी येत असताना ज्या ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की या साऱ्यांनी आतापर्यंत ग्रामीण भागामध्ये थोड्याफार प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी आपण विकास करून सुद्धा काही गोष्टीला आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं होतं. परंतु कर्जत शहर असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या शहरी भागातील जनता ही सुज्ञ आहे ना. आतापर्यंतचा इतिहास जर आपण विधानसभेचा पाहिला तर या सर्व शहरी भागातील जनतेने महायुतीच्या विकासाला मत दिलेलं आहे आणि म्हणून डेव्हलपमेंटला या जनतेने प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून परवा आम्ही भाऊ आणि आम्ही गुंडगे परिसरामध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी प्रचार करत असताना आम्ही पाहिलं की उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून कर्जत शहरामध्ये महायुतीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी मिळत आहे. आणि आपण स्वाती लाड हे आपण पाहताय की सुशिक्षित चेहरा आपण त्या ठिकाणी लाडसाहेबांच्या सुनबाईच्या रूपाने आपण महायुतीचे उमेदवार म्हणून पुढे आणलेला आहे. आणि आज कर्जतच्या जनतेला सुद्धा तेच अपेक्षित होतं का एक चांगला चेहरा जो विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या कर्जत शहराचा विकास करेल, या कर्जत शहराच्या विकासाला गती देण्याचं काम त्या ठिकाणी या महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून ओबीसी आरक्षण या ठिकाणी पडलं असताना स्वातीताई लाडच्या रूपाने आपण त्या ठिकाणी एक सुशिक्षित चेहरा आपण या ठिकाणी या नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून आपल्या समोर आणलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जतच्या शुद्ध जनतेला या ठिकाणी विनंती आहे, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की अतिशय आपण अटीतटीची लढाई या ठिकाणी आहे. आपण कोपोलीत अतिशय चांगल्या पद्धतीने आपण त्या निवडणुकीला कोपोलीमध्ये सामोरं जात आहोत. माथेरान चांगल्या पद्धतीने आहे, कर्जत सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की स्वातीताई लाडांच्या रूपाने पुन्हा एकदा शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचा महायुतीचा भगवा कर्जत नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. हा आत्मविश्वास मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा महायुतीच्या सगळ्या राहुलजी आरपीआय आपण सगळ्याच उमेदवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर मंत्री महोदय सन्माननीय आशिषजी शेलार साहेब यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या प्रचार बैठकीला उपस्थित असलेले आमचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवेजी, मंचावर उपस्थित माजी आमदार आमचे मित्र सुरेश भाऊ लाडजी, या निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाने महायुतीसाठी दिली असे आमचे मित्र लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूरजी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, शिवसेनेचे संतोष शेठ भोईरजी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राहुलजी जलीमकर जालिमकर, वसंतराव भोईर, किरण ठाकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाडताई, उमेदवार सौ सुचिता वांजळेजी, श्री ऋषिकेश जोशीजी आणि या प्रभागाच्या आजूबाजूलाच असलेले सर्व आमचे उमेदवार अरुणाताई वायकर, किशोर कदम, स्वामिनीताई मांजरेजी, ज्ञानेश्वर कर्णुकजी, आम्रपाली डालिमकर, सुनील गोगा गोगटे, सुचिताई वांजळे, आता मी त्यांचं नाव घेतलं, जोशीजी, वैभव सुरावकर, सौ गौरी गौरी जोशी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता, मगासपासून ही तिसरी बैठक आणि प्रचाराची सभा आम्ही करतो. ज्या ज्या ठिकाणी जातो मला त्या ठिकाणी लोक एकच गोष्ट सांगतायत की साहेब, या वेळेला महायुतीचा विजय नक्की नक्की आणि नक्कीच आहे. थोडा मी वकील असल्यामुळे महेंद्र शेठ माझ्या मनामध्ये नेहमी फेर तपासणीचा स्वभाव आहे आणि मग मी समोर बोलणाऱ्या व्यक्तीची फेर तपासणी करतो की बाबा का सांगतोयस, तू सांगतोयस ते मला बरं वाटतंय, पण बरंच कारण काय, तुला असं का वाटतंय? तर मला कोणी सांगितलं की भारतीय जनता पार्टी, खरी शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकत्र आहे, ही नैसर्गिक युती आहे, म्हणून आमचा विजय पक्का आहे. माझं मन तेवढ्याने भरलं नाही, मी दुसऱ्याला विचारलं कारण काय, विजय नक्की आहे खरं आहे, पण कारण काय? मग कोणीतरी सांगितलं की या वेळेला नगराध्यक्ष पदाच्या आणि आमच्या नगरसेवकांच्या उमेदवारांमध्ये सर्वात जास्त सुशिक्षित, लोकप्रिय आणि कामसू वृत्तीचे, कामासाठी परिचित असलेले उमेदवार हे महायुतीचे आहेत, म्हणून तुमचा विजय पक्का आहे. पण एक जण निघाला तो मला म्हणाला, साहेब हे दोघं म्हणतात ते ठीक आहे, योग्य आहे, पण खरं कारण हे आहे की या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ थोरवे आणि लाड साहेब दोघांनी एकत्र हातात हात घेतला, पराभव आमचा होऊच शकत नाही. बरोबर आहे ना? तर तुमच्यानी विचारलं, मला कुठं माहिती आहे. मग मला महेंद्र शेठ एक गोष्ट सहज आठवली, कारण मी सांस्कृतिक कार्यमंत्री, त्यामुळे माझा अभ्यास नाटक, सिनेमा, मराठी सिनेमा सगळंच आहे, माझी आवडच आहे. आणि मग जेव्हा आमच्या स्वातीताई यांचं निवडणूक चिन्ह कमळ आहे आणि महेंद्र शेठ थोरवे यांच्या पक्षाचं आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे, आणि त्यामुळे कमळावरनं आणि थोरवेंवरनं मला असं वाटलं, एकोणीसशे त्रेसष्ट त्रेसष्ट ला भालजी पेंढारकरांचा सिनेमा आला होता, थोरातांची कमळा, इथे थोरवेंची कमळा बरोबर आहे. आणि मग ज्या वेळेला अशी पक्की युती आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या बरोबर आहे, त्यावेळेला आमचा पराभव हा स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही. पण आमचा सवाल विरोधकांना आहे. अरे आमची तर नैसर्गिक युती आहे, तुमचं काय? कोणाचं बाळ कोणाच्या कडेवर आम्हाला कळतच नाही आहे. आणि आम्ही आमच्या विरोधकांना हे सांगू इच्छितोय, मुद्दा म्हणून मी सांगतोय, जो जो उबाठा बरोबर गेला तो भुईसपाट झालाच म्हणून समजा. किती उदाहरणं देऊ? गेले पवार साहेब गेले, विधानसभा निवडणुकीत बघितलं पवार साहेबांचा पक्ष, आमचे काँग्रेसवाले गेले, देशभरातला जगभरातला मोठा पक्ष होता. बिहारला काय झालं बघितलं, जो जो उबाठा बरोबर गेला तो रसातळाला गेला, भुईसपाट झाला. अहो तटकरे साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही तरी हा धंदा करू नका. आणि म्हणून ही लढाई जी आहे ना, ही डमी वर्सेस ओरिजिनलची आहे. तिकडे अभद्र युती आहे, अनैसर्गिक युती आहे, डमी उमेदवार आहेत, आणि इथे नैसर्गिक युती आहे, नैसर्गिक अलायन्स आहे आणि ओरिजिनल बाळासाहेबांची शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या प्रचाराचे मुद्दे आम्ही मांडतो, तुमचे काय सांगा. होय, आम्ही नम्रपणे मांडू. थोरवे साहेबांचं मी अभिनंदन करीन. मगाशी पण मी एका ठिकाणी म्हटलं, सगळ्यात जास्त महत्वाचं काय असतं माहितीये सामान्य माझ्या माता भगिनींसाठी, की आमच्या घरापर्यंत पिण्याचं पाणी येऊ द्या किंवा पिण्याचं पाणी भरण्यासाठी डोळ्यातनं पाणी येऊ देऊ नका. मोदी साहेबांनी योजना सुरू केली, घराघरात शौचालय, घराघरात गरिबाच्या घरात गॅस उज्ज्वलाचा, तसं हर घर नल, प्रत्येक घरापर्यंत नळ. त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने नगर विकासाकडून अमृत योजना दिली. या दोन्हीतला तुमच्या माता भगिनींच्या घरापर्यंत पाणी पोचवून सेवा करून तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही हे काम कोणी केलं असेल तर आमच्या महेंद्र शेठ थोरवेंनी केलं.
बरं, केवळ नारळ नाही फोडला, भाषणं नाही केली, प्रत्यक्ष काम सुरू केलं. आणि चुकत नसेल तर पन्नास साठ टक्के काम पुढे गेलंय, टाक्या बांधल्या, त्या ठिकाणी कामाला सुरुवात झाली, प्रत्यक्ष तिथे दिसतायत. बघा, जाऊन बघा. भीती एवढीच वाटते की अरे जाणार नाहीच, पण चुकून एखादं मग तिकडे तिकडे गेलं ना तर ज्या नळाने पाणी आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे तिथे कचरा आणि चोक त्यांचा येईल. तो चोक नको असेल तर तुम्हाला त्यांचा सुपडा साफच करावा लागेल. या गावातील, कर्जत शहरातील, कर्जत नगर परिषदेतील रस्ते मी पाहतोय. सुरेश लाड साहेबांनी सुरुवात केली आणि त्याला गावागावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचं काम या मंडळींनी त्या ठिकाणी केलं आहे. मुद्दाम मला उल्लेख करायचा आहे. मी आता गाडीत सुद्धा बोलत होतो थोरवे साहेबांबरोबर, मगाशी लाड साहेबांशी पण बोललो. अरे एखादा आमदार असतो, एखादा नेता असतो, एखादा विभागाचा पक्षाचा असतो, तो विचार करतो, तो म्हणतो की मी आणि माझे कुटुंब एवढाच विचार करेल. पण इथे या ठिकाणी थोरवे साहेब मला गाडीत सांगत होते की मी निर्णय केलाय की या भागामध्ये पर्यावरणाला त्रास होईल अशी कुठली इंडस्ट्री आणणार नाही, आणि ते आणू तर आम्ही टुरिझम, पर्यटनाला वाढ देणारा व्यवसाय ते आणू, कारण माझ्या भूमिपुत्रांना नोकरी इथली इथेच मिळाली पाहिजे, अंबरनाथपर्यंत जायची गरज नाही. विरोधकांना सवाल आहे, आहे तुमचा अजेंडा? यातला काही कार्यक्रम तुम्ही केलाय? यातला तुमचा करण्याचा काही कार्यक्रम आहे? अरे स्मशानभूमीचं सुशोभीकरण पण आम्हीच करणार, पाण्याचं काम सुद्धा आम्ही, रस्त्याचं काम सुद्धा आम्ही, बगीचे करायचे पण आपण, हे वचन आमचं आहे. बंद कुपांचे त्या ठिकाणी गटार वचन आहे आमचं. स्ट्रीट लाईट, रोषणाई वचन आमचं आहे. आणि या वचनाला आधार आहे याचं कारण राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब बसले, तिकडच्या मंत्रालयातला विकासाचा नळ सुरू होईल तो कर्जतपर्यंत महेंद्र शेठ आमच्यापर्यंत आणले. ते कमी पडणार नाहीतच, पण तुम्हाला सांगतो, चुकून काय राहिलं तर त्याच्या मागे एक इंजिन सारखा कॅबिनेटचा मंत्री म्हणून आशिष शेलार उभा राहील, पण तुमच्या कर्जतपर्यंत येणारा कुठलाही विकासाचा रस्ता बंद आणि खंड पडू देणार नाही. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत डॉक्टर आहेत, डॉक्टरचं पहिलं काम असतं, समोर पेशंट आला की त्याचा चेकअप करण्याआधी पहिलं नाडी बघतो. नाडी बघून समोरच्याच्या पोटात काय दुखतंय कळतं, तो डॉक्टर असतो. आणि तेच काम आज या ठिकाणी स्वच्छ चारित्र्याच्या प्रामाणिक सक्षम आमच्या डॉक्टर लाडताईंना दिलंय की समोरच्या नागरिकाला बघितल्यावर त्याची अडचण समजेल आणि ते दूर करण्याचं काम ही आमची मंडळी करणार आहे. होय, प्रामाणिक आहे. काही विरोधक विरोध करतात लाडसाहेब, अनुभव अनुभव, अरे अनुभव का करायचा असं ठेवला की जो अनुभवी माणूस फक्त स्टेशनवरच्या बाहेर उभा राहून फेरीवाल्यांबरोबर बसेल. फेरीवाले आमचेच आहेत, पण या अनुभवाचा उपयोग नगर परिषदेला नाही. प्रामाणिकतेने सेवा करण्याचा अनुभव हवा आणि तो लाड घराण्यामध्ये आहे आणि महेंद्र शेठचा त्याला आशीर्वाद. आमच्या उमेदवार तिकडच्या सुचिता वांजळेताई आणि ऋषिकेश जोशी, मला आनंद या गोष्टीचा वाटला. कुठे ताई? ऋषिकेश इथे ताई कुठे? हा नमस्कार. मला महेंद्र शेठजी आनंद या गोष्टीचा वाटला की तुम्ही बरोबर उमेदवार दिला. आमच्या सुचिता ताईंची उमेदवारी अशी दिली तुम्ही की समोरच्याचा बँड बाजा वाजलाच म्हणून समजा. तुम्ही म्हणाल कसा? कारण सुचिता ताई या संगीताच्या शिक्षक आहे, पेटी आणि बँड वाजवून त्यांना माहिती आहे. कला शिक्षक म्हणून त्यांनी काम केलंय, कल्याण डोंबिवली बरोबर ना, महानगरपालिकेत काम केलंय आणि म्हणून संगीताची आवड आहे. विरोधकांचा बँड बाजा वाजल्याशिवाय आमच्या संगीताताई थांबणार नाही, या पद्धतीचा जनतेचा विश्वास. युवकांचं समर्थन आहे आमच्या जोशीकडे. हा? या युवकांचं समर्थन, युवक चळवळीतनं नेतृत्व उभं राहिलं. आमच्या युवकांचा प्रदेश आहे, युवकांचा देश आहे. या भागातल्या भूमिपुत्रांना नोकरी द्यायची आहे, या भागातल्या भूमिपुत्रांना न्याय द्यायचा आहे, त्याच्यासाठी युवकांचं हृदय स्पंदन असणारा उमेदवार ऋषिकेश जोशीच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी दिलाय. आम्रपाली डांबेडकरताई, सुनील गोगटे, हे सगळे उमेदवार सेवक म्हणून काम करणारे लोक आहेत. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगेन, धनुष्यबाण आणि कमळाला मत म्हणजे कर्जतच्या विकासाला मत. धनुष्यबाण आणि कमळाला मत याचा अर्थ कर्जतमध्ये शिवसृष्टी उभी करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणं आहे. धनुष्यबाण आणि कमळाला मत याचा अर्थ भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने समतेचं भवन उभं करणाऱ्यांच्या कामाला समर्थन आहे.
कमळाला आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे ज्याने मूर्त स्वरूपामध्ये आध्यात्मिक सेवा करताना सामाजिक कार्य केलं त्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या प्रवेशद्वाराचं काम उभं करणाऱ्यांना समर्थन आहे. कमळाला आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे आपल्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याला समर्थन आहे. कमळाला आणि धनुष्यबाणाला मत याचा अर्थ गल्लोगल्ली सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते निर्माण करणाऱ्यांना समर्थन आहे. धनुष्यबाण आणि कमळाला मत म्हणजे माझ्या भूमिपुत्रांना रोजगार आणि त्या पद्धतीने बगीच्यापासून सर्व कामाला केलेलं समर्थन आहे. आणि म्हणून दोन तारखेला अशी सुनामी येऊ द्या, कमळ आणि धनुष्यबाण चिन्ह असं चालू द्या, तीन तारखेला गुलाल आपणच उधळला पाहिजे. या दृष्टीने कामाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद उपस्थित सर्वांचे. यानंतर शेलार साहेब बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहेत. मी सर्वांचेच मान्य हॅलो सर्व मान्यवरांचे हा.